नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. काल होते लक्ष्मीपूजन, त्यानिमित्त मी दारासमोर अशी सुंदर रांगोळी काढली. त्यानंतर देवपूजा केली. देवपूजेला आमच्या परसातीलच जास्वंदीची ताजी फुले आणून देवाला वाहिली. आणि मी आज पुरणपोळ्यांचा बेत आखला होता, ती रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ आणि मैदा समप्रमाणात घ्यायचा किंवा जास्ती कमी जास्ती करू शकता तुम्ही. त्यामध्ये थोडंसं मीठ, हळद घालून छानसं मळून घ्यायचं पीठ हलक्या हाताने आणि थोडंसं तेल घालून असा गोळा बनवून घ्यायचा आणि तो थोडासा मुरवत ठेवायचा आहे. एक दोन तास मुरवत ठेवा. पुरणपोळ्या महाराष्ट्रात सणासुदीला नेहमीच केल्या जातात. त्यानंतर एक बाऊल भरून मी डाळ घेतलेली आहे. साधारणतः पाऊण किलो डाळ असेल. त्यामध्ये पाणी, तूप, थोडंसं हळद आणि मीठ घालून ही डाळ शिजवून घ्यायची आहे. नंतर मी गूळ चिरत आहे बघा. गूळ चिरून घ्यायचा आणि सुंठ वेलदोड्याची पावडर तयार करून घ्यायची. डाळ शिजल्यानंतर अशी गाळून घेऊन त्या पाण्याची, गाळलेल्या पाण्याची कटाची आमटी करायची आणि असं गूळ घालून थोडीशी डाळ स्मॅशरने चिरडून ती परत शिजवून घ्यायची आहे. थोडंसं तूप घालायचं, सुंठ वेलदोडा पावडर घालायची आणि असं पुरण घट्टसर तयार करून घ्यायचं आणि ते गाळून घ्यायचं आहे गाळणीने. त्यानंतर गोळा घ्यायचा आहे, तो गोळा पिठामध्ये बुडवून पाती तयार करून घ्यायची. त्यामध्ये पुरण भरायचं आणि छानशी पोळी लाटून घ्यायची. हलक्या हाताने लाटायची पोळी, त्यामुळे ती चिकटणार नाही. आणि छानशी खरपून भाज खरपूस भाजून तयार आहे आपली पुरणपोळी. हे बघा, छानशी खरपूस भाजून तयार होते आपली पुरणपोळी. पुरणपोळी ही तुपासोबत, साजूक तुपासोबत अतिशय चविष्ट लागते. आणि तूप घालण्यामागचं कारण म्हणजे चणा डाळ पचण्यास थोडीशी जड असते, तूप घातल्यामुळे ती पचण्यास हलकी हलकी होते, त्यामुळे थोडंसं तूप घालावं. डाळ शिजताना सुद्धा तूप घातलं तरी चालेल. हे बघा, टम्म अशा फुगणाऱ्या पुरणपोळ्या माझ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा कशी फुगली. तुमच्या देखील फुगतात का पुरणपोळ्या? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशा मी सर्व पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. सर्वच माझ्या पुरणपोळ्या फुगलेल्या आहेत.
तोंडात घालताच ही विरघळणारी पोळी तयार आहे. हे बघा, माझ्या सर्व पोळ्या तयार आहेत. मऊ लुसलुशीत दोन पापुद्रे तयार होणारी पुरणपोळी. हे बघा, हे बघा पापुद्रा त्याचा छान डबल लेअरमध्ये. असं आमचं लक्ष्मीपूजन काल झालेलं आहे. धन्यवाद.